Audio Jungle.
सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या दुर्लक्षितपणामुळे शेतकऱ्यांचे झाले पन्नास ते साठ हजाराचे नुकसान. शेतकऱ्यांसह सरपंचाची नुकसान भरपाईची मागणी, अन्यथा आंदोलनाचा इशारा. संग्रामपूर तालुक्यातील काकोडा येथील शेतकरी राजू कौलकर हे आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस शनिवार रोजी वरवट बकालचा गुरांच्या बाजारात जात असताना काथरगाव येथील पांडव नदीच्या पुलावरून बैलगाडीसह बैल खाली कोसळला आणि क्षतिग्रस्त झालाय. काथरगाव येथे मागील बावीस जून दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महापुरामुळे काथरगावच्या पुलावरील लोखंडी कठडेचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे लगेच सार्वजनिक बांधकाम विभागाने ते काढून नेले. त्यानंतर स्थानिक काथरगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे यांनी वारंवार बांधकाम विभागाला पत्र व्यवहार करून आणि बांधकाम विभागाच्या वरिष्ठांना वारंवार फोनद्वारे सुद्धा माहिती देऊन त्यांनी पुलावरील लोखंडी कठडे बसवले नाही. त्यामुळे आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीसच्या दुर्दैवी घटनांमध्ये जीवितहानी झाली नाही तर झालेल्या शेतकऱ्यांचे बैलांचे नुकसान भरपाई सार्वजनिक बांधकाम विभागाने द्यावे अशी मागणी सरपंच सौ सुवर्णा गणेश टापरे आणि समस्त गावकऱ्यांनी केली आहे. नुकसान न मिळाल्यास महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव गणेश टापरे यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला आहे.
विभागाने अशा भोंगळ कारभारामुळे आज काथरगावमधील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी काथरगाव येथील महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा सचिव म्हणून या सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध करतो.